चला तर मग आज जाऊ जाऊया देवाभाऊंच्या गावाला म्हणजेच नागपूरला. नागपूरची शान असलेली पाटवडी रस्सा खाणार तोच म्हणणार वा वा वा. गरमागरम भाकरी आणि पातवडी रस्सा याहून भारी काय असू शकतं? पातवडी ही नागपूर विदर्भाची खासियत आहे. सावजी मसाले वापरून तयार केलेला हा रस्सा खूप तिखट आणि चविष्ट असतो. याला थापीवडी किंवा बेसनवडी सुद्धा असंही म्हटलं जातं. नमस्कार, मी वेदश्री, AnuVed recipes and Vlogs तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाटवडी रस्सा आणि गरमागरम भाकरी. पातवडीसाठी लागणारा सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊया. इथं मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण, हळद आणि मीठ. जिरं टाकून आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वे-, एका कढईला कढईला इथे तेल मी लावून घेतलं आहे. आपलं जे मिश्रण आहे ते कढईला चिटकणार नाही यामुळे. या हे बघा, असं आपण व्यवस्थित, अ, बा-, पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण हळुवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी पाण्याची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. हे बघा, असं व्यवस्थितपणे मिक्स करून आपल्याला ह्या कढईमध्ये टाकायचं आहे. तेल जास्त गरम नको. हे बघा, व्यवस्थित पूर्ण असं वे-, मिश्रण आपल्याला कढईमध्ये टाकून घेऊन एक सर व्यवस्थित असं ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आपलं घट्ट होईल तोपर्यंत. तुम्ही बघू शकता हळूवारपणे आपल्याला हे घट्ट आणि असं स्मूथ टेक्स्चर त्याचं करून घ्यायचं आहे. हळूवारपणे आपल्याला हे मिक्स मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा, असं घट्ट होत आलेलं आहे आणि कढईला आधी तेल लावल्यामुळे जास्त चिटकत सुद्धा नाहीये. ही एक खास टीप आहे म-, मंडळी. हे बघा, व्यवस्थित आपलं हे गोळा असा असा तयार होत आलेला आहे. असा स्मूथ असा लोण्यासारखा आपल्याला तो बनवायचा आहे. इकडे आपण एका बाजूला ताटाला असं थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ते मिश्रण टाकून घ्यायचं आहे. एक वाफ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हे सर्व मिश्रण आपण आता या तेल लावलेल्या टा-, ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण आपल्याला ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे एका फुलपात्राच्या किंवा वाटीच्या साहाय्याने वड्या आपल्याला थापून घ्यायच्या आहेत. फुलपात्राला किंवा वाटीला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून, अ, वाटीला तेल, अ, मिश्रण आपलं चिटक-, चिटकणार नाही. हे बघा, व्यवस्थित असं आपण थापून घेतलेलं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये म्हणजे चौकोनी किंवा काजू कतलीच्या शेपमध्ये आपल्याला या वड्या करून घ्यायच्या आहेत. बघा किती सुंदर आणि छान आपल्या वड्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. यावरती आपण ओलं खोबरं, कोथिंबीर टाकून छान सजवू शकतो. हा तव्याला इग्नोर करा. काय कोणी कोणाकडे काही ट्रिक असेल ना तर मला प्लीज सांगा तवा स्वच्छ निघण्यासाठी.
तर यावरती मी थोडं खोबरं घेऊन छान असं भाजून घेतलेलं आहे आणि त्यातच आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत, ते सुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हळू लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला कांदा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. त्यात एक इंच अद्रक टाकलेलं आहे आणि थोडीशी दोन चमचे चण्याची डाळ टाकलेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा खसखस, एक ते दीड चमचा जिरं, एक, एक चमचा बडीशोप, धणा पावडर आणि दालचिनीचे तुकडे टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यात कोथिंबीरच्या दांड्या टाकून व्यवस्थित मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी थोडंफार टाकलं तर चालेल. दोन चमचे मी इथे पाणी टाकणार आहे आता. हे बघा, हे जाडसर आहे म्हणून आपण इथे दोन चमचे थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, असं वाटण आपल्याला हवं आहे. सेम कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल तेलाचं प्रमाण थोडं जास्तच हवं आहे. त्यामध्ये आपण व्यवस्थित गरम झाल्यानंतर सर्व वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे बघा असं, आणि छान तेल सुटेस्तोवर परतवून घ्यायचं आहे. हिंग टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार आणि काही हे सुके मसाले, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि तिखट आहे आणि काळा मसाला आहे. चवीनुसार मीठ टाकून पुन्हा सर्व जिन्नस व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. बघा, आपल्या मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार पाण्याची कन्सिस्टन्सी घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार करायची आहे. पाणी हे गरमच टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडं पाणी टाकून कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आपला रस्स्याला छान उकळी पण आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान तेलाचा तरंग सुद्धा आलेला आहे. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे, किती छान आलेला आहे. वरतून कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, आपला पातोडी रस्सा कसा मस्त दिसतोय आणि खूप खाण्यासाठी तयारच आहे. चला आपण प्लेटिंग करूया. एका मी वाटीमध्ये थोडं रस्सा घेतला आहे आणि सोबतच पाटवड्या घेतलेल्या आहेत. बघा, एक नंबर भन्नाट चवीची भाजी आहे. नक्की करून बघा, एकच नंबर लागते. पाटवडी रस्सा आणि गरमागरम भाकरी, गरमागरम भात म्हणजे स्वर्ग सुखच, स्वर्ग सुखच. मंडळी, पाहुणे आले घरा घरी आल्यानंतर बोटं चाटू पुसून खातील अशी चमचमीत अशी पातवडीची भाजी, रस्सा भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली. पावसाळ्याची आणि थंडीची खासियत म्हणजे एकदम नागपूरची स्पेशल अशी पाटवडी रस्सा आणि गरमागरम भाकरी. गरमागरम पाटवडी रस्सा आणि भाकरी आपली तयार आहे.
याहून भारी काय असू शकतं? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.